नांदन नांदन होत रामाचं नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. नांदन नांदन होत रामाचं नांदन, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.